बुलढाण्यामध्ये अलीकडच्या काळात एक पिसाळलेलं कुत्रं एक 15-16 लोकांना हे चावलं आणि त्या पार्श्वभूमीवर सगळ्यांना अँटी रॅबीज इंजेक्शन घ्यावी लागली.
बर.
जोपर्यंत वेगळा विदर्भ होत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही, असं पण मी काही अशा सारखे पण देवेंद्रीसारखे काही वक्तव्य केलेलं नाही. हो, माझ्याजवळ शैक्षणिक संस्था नाही, माझे कोणत्याही सहकारामधले माझे कोणते उपक्रम नाहीत, तर या अर्थाने आणि माझे आई वडील कुठल्याही राजकारणात नव्हते, मी सर्वसामान्य परिवारातला आहे.
ते हातात घेतल्यानंतर पहिली बातमी काय वाचता? Congress सोडून जाणार अशाच बातम्या येतात आमच्याकडे. हा नेता सोडून जाणार, तो नेता सोडून जाणार, हा भाजपमध्ये गेला, तो शिंदेकडे गेला.
कुणाल पाटलांचे जे आजोबा होते, दिवंगत माजी खासदार स्वर्गीय चुडामण पाटील साहेब, हे पंडित जवाहरलाल नेहरूंपेक्षाही जास्ती मतांनी निवडून आलेले आहेत.
चुडामण पाटील.
जे तांबेजी जे आहेत हे देवेंद्र फडणवीसजी जवळ जाण्याकरता त्यांनी केलेला तो आरोप आहे. ती मला पैसे मागत नाही आणि मी तिला काही पैसे मागत नाही.
<laughs> आणि तुम्ही ते त्यांना देत पण नाही काही.
नाही.
नमस्ते, मी योगेश कुटे, लेट्सअप मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज माझ्यासोबत आहेत Congress चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ. पुण्यातल्या Congress भवन या ठिकाणी आम्ही दोघे बसलेलो आहोत आणि एक Congress ज्या पुण्याची जी एक ऊर्जा या भवननं पाहिलेली होती ती ऊर्जा मला वाटतं आज सपकाळ यांना जाणवली असेल आणि खुद्द महात्मा गांधी यांच्या हस्तेच किंवा यांनीच या भवनाला भेट दिलेली होती. त्यांचा संदेश देखील या भवनावरती आहे. हर्षवर्धन भाऊ, कसं वाटतं पुण्यात येऊन आणि या Congress भवनमध्ये आल्यानंतर कसं वाटलं तुम्हाला?
आधुनिक तीर्थक्षेत्र म्हणून अलीकडच्या काळात काही आदर्श गावं, चांगले बेस्ट प्रॅक्टिसेसच्या अनुषंगानं काही गावगावात आणि काही संस्थांमध्ये उपक्रम होत आहेत.
बरं बरं
स्वातंत्र्याच्या काळातही एक अशाच प्रकारचा एक मोठा रणसंग्राम हा त्या वेळेस एक निर्माण झाला होता आणि त्या रणसंग्रामामध्ये जी काही केंद्र ही परिवर्तनासाठी आणि संत साहित्याला, समाजवादाला अभिप्रेत असणारा भारत निर्माण होण्याच्या महत्त्वपूर्ण घटना ज्या ज्या ठिकाणी घडल्या ते पण आधुनिक तीर्थक्षेत्र आहे.
बरं बरं ओके.
त्यामुळे आपण आपल्या तीर्थक्षेत्राला जसं जातो तसं ज्याची इतिहासामध्ये नोंद आहे अशा ठिकाणी आल्यानंतर आपला वारसा काय, नुसता वाडवडिलांचाच नव्हे तर आपला वैचारिक वारसा काय, स्वातंत्र्य मिळवण्याकरता काय प्रक्रिया घडामोडी झाल्या होत्या, Congress पक्षाचं वैभव कसं होतं, हे सगळं जे आहे समजून घ्यायचं असेल तर दोन पर्याय आहेत.
हो बरं. हो हो बरं. हो हां
पुण्याच्या जिल्हा Congress कमिटीच्या भवनाला भेट देणे आणि साहित्य जे आहे, इतिहास जो आहे त्याचं अवलोकन करणे.
बरं. हो बरं
त्यामुळे आज या ठिकाणी आल्यानंतर येथे कर माझे जुडती आणि जो समाजवाद आणि जे संविधान निर्माण आणि सर्वांना सोबत घेऊन जाण्याची जी स्पृश्य अस्पृश्यतेच्या विरोधातली जी चळवळ यशस्वी झाली, जी स्त्री पुरुष समानतेची लढाई यशस्वी झाली आणि जो आज समतेवर, बंधुत्वावर, सामाजिक न्यायावर आणि सौहार्दावर आधारित जो आज आपलं एक कायदा तयार झाला, या सर्व कायद्याची प्रक्रिया इथे आल्यानंतर आपसूक समजून आली.
बरं. हां ओके. हर्षवर्धनजी हे बुलढाण्याचे आहेत मूळचे. आम्हाला खरं बुलढाण्याविषयी जाणून घ्यायचं आहे. बुलढाण्यामध्ये आक्रमक माणसं राहतात का तुमच्यासारखी अशी स्नेहशील माणसं पण आहेत?
बुलढाण्यामध्ये अलीकडच्या काळात एक पिसाळलेलं कुत्रं एक 15-16 लोकांना हे चावलं आणि त्या पार्श्वभूमीवर सगळ्यांना अँटी रॅबीज इंजेक्शन घ्यावी लागली.
बरं. बरं.
त्यामुळे अशा घटना अधूनमधून पिसाळलेपणाच्या ज्या आहेत ह्या घडतात.
बरं.
एरवी शांत टुमदार अशी बुलढाण्याची ओळख आहे आणि जिल्हा तर जो आहे हा राष्ट्रमाता जिजाऊंचा जिल्हा आहे.
बरं. हो. बरं.
त्यामुळे राष्ट्रमाता जिजाऊंनी शिवाजी महाराजांसारखा एक पुत्र जन्माला ज्या जिजाऊंनी घातला तिचा जिल्हा हा बुलढाणा जिल्हा आहे.
हो. बरं.
आणि उस डोंगापरे रस नव्हे डोंगा काय भुलिल्यासी वरेलिया रंगा, हे संत चोखोमेळांचं जन्मस्थळ देखील बुलढाणाच आहे.
हां. बुलढाण्यामध्ये आहे. बरं.
तर शिस्त, स्वच्छता आणि थेट अध्यात्माशी जोडणारा जो एक संस्था कशी असली पाहिजे याचं अत्यंत पावन आणि पवित्र जे शेगाव आहे तेही बुलढाणा जिल्ह्यातच आहे.
हां. हं. हं.
अजिंठाच्या पर्वतरांगा, सातपुडा, लोणारचा खाऱ्या पाण्याचं सरोवर, एवढ्या सगळ्या बुलढाण्यामध्ये चांगल्या गोष्टी आहेत.
हं.
आणि या सगळ्या चांगल्या गोष्टी असताना कुठे नजर लागू नये म्हणून अशी विकृतीपूर्ण काही प्रवृत्ती जी आहेत ह्या दिसतात.
हं. हं.
आता अशा छान सुंदर याच्यावर असा काळा टिपका म्हणून आम्ही त्याच्याकडे बघतो. एरवी खूप छान जिल्हा आहे.
अच्छा, आता हा जो रेफरन्स आहे हा बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांच्याविषयीच आहे. खरोखरीच असं बुलढाण्यानं तुम्हाला असं वाटत नाही का जरा थोडं निवडताना काही चूक केली बुलढाणा मतदारसंघानं, की तुमच्यासारखा 2014मध्ये तुमच्यासारख्याला थोडंसं पराभव स्वीकारावा लागला आणि असे?
माझ्या मी पराभव करत असताना माझा जेव्हा झाला तेव्हा जातीय एक ध्रुवीकरण आणि एक मोठ्या प्रमाणावर सामाजिक ध्रुवीकरण याचा मी एक बळी आहे.
हो. हो. बरं.
आणि कुठेतरी मी पण वेळ देण्यात, कुठेतरी समजून उमजून घेण्यात कुठेतरी कमी पडलो. त्यामुळे माझ्यातला पण एक थोडासा माझ्यातल्या ज्या उणीवा होत्या त्याही त्यावेळेस आल्या.
हो.
मात्र लोकशाही आहे, त्यातले निर्णय हे स्वीकारायचे असतात.
बरं.
त्यामुळे चूक बरोबर हा निवडून आलेला माणूस बरोबर आणि पडलेला चूक असा कुठे त्यात भेद नाही. मात्र मी माझ्या 5 वर्षाच्या कारकिर्दीत किंवा संपूर्णतः माझ्या व्यक्तिगत सामाजिक राजकीय कारकिर्दीत देशभरात मला फिरण्याची खूप मोठी संधी मिळाली.
बरं.
महाराष्ट्र मला बोलता पालता फिरता आला.
हं.
मात्र माझ्या बुलढाण्याची मान कुठे खाली जाईल असं एकही वर्तन मी केलं नाही.
हं. ओके.
कामं कमी जास्ती 2-4 कामं कमी जास्ती झाली असेल, मात्र मी बुलढाणेकरांचा मान हा ठेवला आणि त्यांची कुठेही अपमान होऊ दिला नाही.
हं. हं. ओके.
अलीकडच्या काळात लोकप्रतिनिधी विचित्र विकृत वागतात, तेव्हा 90,000 लोकांनी त्यांना मतदान देणाऱ्या मतदानाची मला कीव करावीशी वाटते, हे मात्र खरे.
जेव्हा तुम्ही आता अध्यक्ष झाला तेव्हा अनेकांनी तुम्हाला थोडंसं देवेंद्र फडणवीस किंवा अजूनही असं म्हणतात की तुम्ही काही टीका केली, आरोप केले, की ते म्हणतात नया है वह. तर या नया है वहचे नवे पण तुमचं संपलंय का? हे देवेंद्र फडणवीसांना कधी समजणार?
नाही, ते मी नवा आहे त्यांचं ते बरोबर आहे ना.
कारण माझ्यावर कोणताही कलंक किंवा मी कोणत्याही भ्रष्टाचारामध्ये सामील नाही, त्यामुळे मी नया आहे. पक्षांतर करून कुठेही मला काही मी डागाळलेली माझी वृत्ती नाही, निष्ठा माझा पक्ष, मी त्याच्यासोबतच आहे. कुठे पक्ष मिळत असेल, कोणी लालूच दाखवली किंवा काही पदं मिळत असेल तर इकडून तिकडे उडी मारा, कपडे बदल, तसं मी केलेलं नाही. त्यामुळे त्या अर्थाने नवा आहे. आणि मी जो समाजवादाचा जो विचार आहे, जो संतांचा विचार आहे, जो शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे, जो Congress चा विचार आहे, तोच मी ताजा तवाना आणि नवीन घेऊनच पुढे चाललो आहे. मी दुसऱ्या विचाराने कधी काही प्रभावित झालो नाही. त्याच्यामुळे आणि मी काही दुसरीकडे की जोपर्यंत वेगळा विदर्भ होत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही, असं पण मी काही अशा सारखे पण देवेंद्रीसारखे काही वक्तव्य केलेलं नाही. किंवा अजित पवारांच्या सोबत मी अविवाहित राहील, मात्र अजित पवारांसोबत राष्ट्रवादीसोबत जाणार नाही, असंही त्यांचं एक वक्तव्य होतं. चक्की पिसिंग पिसिंग अजित दादा असं वक्तव्य होतं भुजबळांबद्दल होतं. आता त्यांनी ते त्याच्यातून ते त्यांनी जशी पलटी मारली तसं तसं कोणतंच काम मी केलं नाही. त्यामुळे या सर्व अर्थानं मी नया आहे वो की त्यांची मला असणारी कॉम्प्लिमेंट आहे.
अच्छा, तुम्ही ती कॉम्प्लिमेंट म्हणून पाहताय. ओके. अनेकांना असं वाटतं की हर्षवर्धन सपकाळ हे थोडेसे नवीन आहेत, त्यांना अनुभव फारसा नाही आहे, ज्येष्ठ लोकांना सारून त्यांना अध्यक्षपद केलेलं आहे, तर हे नवखेपण बुजरेपण संपलं का?
बुजरेपण तर नाही आहे.
बरं.
आणि पक्षामध्ये मी दीर्घकाळापासून सक्रिय आहे. सगळ्या नेत्यांशी माझे सौहार्दपूर्ण संबंध आहेत.
बरं. बरं.
मी माझ्या राजकारणाची सुरुवात ही जिल्हा परिषदेपासून केलेली आहे.
हो.
आमदारी मी राहिलो. 4 वेळेस मला पक्षाने तिकीट दिलं, 3दा मी जिंकलो, एकदा मी हरलो आणि 7 वेळेस मला पक्षाने तिकीट नाकारलेलं आहे.
बरं.
त्याही परिस्थितीत मी पक्षासोबतच राहिलो. आणि गेल्या
हे दुर्मिळ उदाहरण सध्या जगात म्हणावं लागेल असं.
नाही, हा पक्ष देण्याचा न देण्याचा अधिकार पक्षाचा आहे आणि पक्षा बाह्यावर करणे ही काही आपल्या भारतीय संस्कृती नाही.
बरं.
पक्षाचा तो भाग त्यामध्ये आलाच आला.
ओके.
आणि गेल्या 15 वर्षापासून मी दिल्लीत देखील राष्ट्रीय पातळीवर वेगवेगळ्या जबाबदारीच्या अनुषंगाने काम करतो. त्यामुळे हा सगळा माझा अनुभव आहे. मी वयाच्या 15 वर्षापासून समाजकारणात, राजकारणात सक्रिय स्वरूपाचा आहे. त्यामुळे एक माझ्या पुरेसा माझ्याजवळ एक अनुभव पण जो आहे तोही माझ्या पाठीशी आहे. हो, माझ्याजवळ शैक्षणिक संस्था नाही, माझे कोणत्याही सहकारामधले माझे कोणते उपक्रम नाहीत, तर या अर्थाने आणि माझे आईवडील कुठल्याही राजकारणात नव्हते, मी सर्वसामान्य परिवारातला आहे आणि त्याकरता मी नौखा असेल किंवा बुजरा असेल अशी जर अपेक्षा कोणी असे जर आरोप करत असतील तर येणाऱ्या काळामध्ये ते त्यांच्यासाठी तेवढं सस्पेन्स त्यांना मला धक्का द्यायला आवडेल येणाऱ्या काळात.
ओके. रोज सकाळी उठल्यानंतर कोणती बातमी आधी वाचता? हे माजी आमदार Congress सोडून जाणार, हा नेता Congress सोडून जाणार, की दुसऱ्या कोणत्या बातम्या कानावर पडतात?
उठल्या उठल्या मोबाईलला हात लावणे ही जवळपास सर्वच लोकांची एक तशा प्रकारची एक सवय झालेली आहे. घड्याळे गेलं त्यामुळे वाजले किती तिथपासून आणि मग उघडणे. माझ्या मुलीने मी चर्चा करत असताना 2 महिन्यापूर्वी सांगितलं की बाबा सकाळी उठल्यावर 15-20 अर्धा घंटा हा डिव्हाइसला हात लावायचा नाही, कारण मग तो डिव्हाइसला हात लावल्यावर आपण त्याच्यात सगळं जे काही एकंदरीत सगळं झांबलतो, आमच्या वरडात शब्द आहे, किंवा सगळं चाचपडतो, तर त्यातून आपला मेंदू जो आहे तो एक्साइट होऊन जातो आणि दिवसभर तो हट्ट करतो की अरे दे मला, दे मला, असं काही.
बर बरं, एक सेकंड, उद्दीपन होतं.
त्या अनुषंगानं मी तर आता अर्धा तास जो निसर्ग आहे, जो कालचा दिवस आहे किंवा त्या दिवसामध्ये आपण उठून आज एक चांगल्या दिवसाला कसं सामोरं जायचं, या विचाराच्या अनुषंगाने मी सकाळी उठल्यानंतर माझी या प्रसन्न आणि एकीकडे चिंतन, दुसरीकडे सकारात्मक जो विचार आहे त्याने जाते. आणि जेव्हापासून ही प्रॅक्टिस सुरू केली तेव्हापासून पाऊस पडतो आहे, त्यामुळे त्या पावसाच्या सरी ज्या आहेत तो पण बरंच मनाला चिंब करून जातात.
बरं,
त्यानंतर मग मी वर्तमानपत्र जे आहे ते हातात घेतो.
ते हातात घेतल्यानंतर पहिली बातमी काय वाचताय? Congress सोडून जाणार अशाच बातम्या येतात आमच्याकडे. हा नेता सोडून जाणार, तो नेता सोडून जाणार, हा भाजपमध्ये गेला, तो शिंदेकडे गेला.
ते त्या बातम्यामध्ये विचलित होण्याची कुठली आवश्यकता नाही. एक मोठी स्पेस निर्माण होती आहे, कारण हा एक ब्लॉक जो एक निर्माण झाला होता त्यातून एक संधी आहे. त्यामुळे जाणारे जे जातात आहे ते काही स्वखुशीने जातात आहे असे नाही, त्यांच्याजवळ आत्मविश्वासाची कमतरता आहे, संघर्ष करण्याची अजिबात तयारी त्यांच्यामध्ये नाही आणि भय किंवा लालूच या दोन गोष्टींमुळे ते जातात आहे. जो भय आणि लालूच याचा शिकार होत असेल तो Congress चाच नाही.
ओके
त्यामुळे जो राहुल गांधी आज आमचं डायनॅमिक नेतृत्व आहे, त्यांना भय पण नाही आणि कोणत्या गोष्टीची लालूच नाही.
ओके
आता असा आमचा नेता असल्यानंतर तसेच लोक आम्हाला लागतील. आणि ज्याच्या मनात शंका असेल, महाभारतामध्ये आरंभी आता किंचित्ता नावाचा एक संदर्भ आहे.
ओके. हम्म.
18 अध्यायांची गीता आपण सर्वजण आहेत हे माहिती आहे, कुठे सांगितली तेही माहिती आहे.
हम्म.
मात्र युद्ध होण्याच्या पूर्वी अर्जुनाच्या मनात यथकिंचित्ता निर्माण झाली होती, त्याचं समाधान करणारा एक छान दृष्टांत आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे असे यथकिंचित्तेवाले जे लोक आहेत ते आमच्याजवळ नसलेले बरे.
हम्म. ओके.
कारण पांडवांजवळ कमी सैन्य होतं, तिकडे 18 अक्षौहिणी सैन्य होते, एवढे मोठे सैन्य होते, पण शेवटी विजय जो आहे तो पांडवांचाच झाला.
हम्म.
तसा आमचा विजय जो आहे हा सत्याचा विजय आणि आमचाच विजय होणार आहे.
बरोबर. हा जो दृष्टांत आहे, जेव्हा कुणाल पाटील, आम्ही स्वतः व्हिडिओ केलेला होता की दोन्ही असे मिशीवाले तुर्रेबाज नेते Congress चे रोज प्रेस कॉन्फरन्स वगैरे घेत आहेत. त्या कुणाल पाटलांनी सुद्धा तुमच्यासोबत प्रेस कॉन्फरन्स 2 दिवसापूर्वी काय घेत आहेत आणि तिसऱ्या दिवशी ते भाजपमध्ये जात आहेत. मग अशा दृष्टांतांचा कुणाल पाटलावर परिणाम होत नाही, माणसांवर कसा परिणाम व्हायचा?
कुणाल पाटलांचे जे आजोबा होते
हम्म.
दिवंगत माजी खासदार स्वर्गीय चुडामण पाटील साहेब हे पंडित जवाहरलाल नेहरूंपेक्षाही जास्ती मतांनी निवडून आलेले होते.
चुडामण पाटील,
आणि नेहरूजींनी असं वाटलं, अरे कोण माणूस आहे असा की एवढ्या मतांनी निवडून आले. ते त्यांना भेटल्यानंतर त्यांना सांगितलं, अरे एवढ्या मतांनी निवडून आले, तुम्हाला काय केलं पाहिजे? तर त्यांनी सांगितलं, साहेब मला काही दुसरं दुसरं काही नको, माझा भाग खूप मागासलेला आहे, का धुळे आणि नंदुरबार हा एकत्रित जिल्हा होता, तर माझ्या जिल्ह्याकडे भारत सरकारचं लक्ष असलं पाहिजे, योजना आल्या पाहिजे, काही संस्था अशा असल्या पाहिजे की सेवाभावाच्या. तर तिथून ती सर्व काँग्रेसची परंपरा एक जाज्वल्य स्वरूपाची ही सुरू झाली. त्यानंतर त्यांचे चिरंजीव आणि कुणाल पाटलांचे वडील रोहिदास पाटील यांनी अत्यंत समर्थ आणि सक्षमतेने काँग्रेसचं नेतृत्व केलं.
रोहिदास पाटील,
एक ढाण्या वाघ कसा असतो तसा त्यांचा लढवय्या बाणा होता. त्यांना फक्त मुख्यमंत्रीपद आणि गृहमंत्रीपद हे दोन वगळता सर्वच मंत्रिमंडळ त्यांनी ही हाताळली. आणि ती हाताळत असताना महाराष्ट्राचं नेतृत्व केलं. त्या भागाचं मागासलेपण दूर करण्याकरता सहकाराच्या अनेक संस्था आणल्या, मेडिकल कॉलेज आणलं, डेंटल कॉलेज आणलं, अनेक विस्तार केला. आणि या सगळ्या त्यांच्या कुणाल पाटलाच्या वडिलाच्या आणि आजोबांचा हा सगळा विस्तार, जव्हार परिवाराचा विस्तार करण्यामागचा आणि शिवाजी संस्थेचा विस्तार करण्यामागचा जी भूमिका होती ती होती की हा काँग्रेसचा विचार जो आहे हा मजबूत राहायला पाहिजे परिसरात. त्याकरता त्यांनी हा विस्तार केला आणि एक तो कंपाऊंड घातलं, त्याला कुंपण घातलं. मात्र गंमत अशी झाली की त्या कुंपणाने शेत खाल्लं आणि त्या कुंपणाने शेत खाल्ल्याच्या याच्यावर मी एवढंच म्हणेल की कुणाल पाटलांच्या पंजोबाचं नाव आनंदराव होतं.
बरं,
त्या आनंदरावांना फार दुःख झालं असेल कुणाल पाटील जेव्हा भाजपत गेले तेव्हा. हा त्यांचा निर्णय आत्मघातकी आहे, माझ्यासाठी व्यक्तिगत स्वरूपाचा तो दुःखद आहे. आणि या निर्णयाच्या अनुषंगानं एक चांगला नेता हा खानदेशानी, धुळे जिल्ह्यानी, काँग्रेसने हा गमावला आहे. आणि त्याच्यात ते आत्मघाताशिवाय दुसरा हा चुकीचाही निर्णय आहे, यातून काही निघणार नाही. काँग्रेसमध्ये एवढा जिव्हाळा होता, एवढे सगळे लोक त्यांना हार्दिक स्वरूपात भेटत होते. त्यांनी भाजपत जाण्याचा निर्णय घेतल्यानंतरही ते Congress कमिटीच्या कार्यालयात आले तेव्हा लोक त्यांना भरभरून भेटत होते. तेव्हा माझ्या मनात प्रश्न आला होता की इतके वॉर्मली, इतक्या चांगल्या पद्धतीने लोक इथे भेटतात, हा माणूस भाजपत गेल्यावर, त्या भाजपच्या कार्यालयात गेल्यावर यांना कोण कोण ओळखेल, असा एक हळवापण पण त्या ठिकाणी हा माझ्या निदर्शनास आला. त्यामुळे कुंपणाने शेत खाल्लं याच्या पलीकडे मी काही बोलू शकत
काही बोलू शकत नाही. तुमच्याच बुलढाणा जिल्ह्यातील दिलीप सानंद असतील, संग्राम थोपटे, संजय जगताप, सिद्धराम मेत्रे, अशी बरीच यादी रोजच्या रोज वाढत असते.
नाही. काही अजून पण आहेत.
अजून किती नंबर आहेत? तुम्ही एकदा तो म्हणजे काय किती साधारणपणे किती माजी आमदार जातील?
आज आपण मुलाखतीची सुरुवात करतानाच काँग्रेसचं पुणे जिल्ह्यातलं कार्यालय दणदणानं सोडलंय अशा स्वरूपाचं आपण एक टिप्पणी आहे.
हो, अगदी मी हे प्रांजळपणाने सांगतो, मला पण असं वाटलं होतं की Congress भवनामध्ये एवढी गर्दी होईल म्हणून, पण आज गर्दी चांगली होती.
आणि ही Congress भवनातली जी गर्दी आहे आणि ही गर्दी सकाळपासून आहे, ही गेल्या 6 तासापासून काँग्रेसची गर्दी या ठिकाणी आहे, सगळे लोक आहेत, उत्साही आपण पाहताय.
होय, खरी गोष्ट आहे.
आणि हा सगळा
हा पक्ष गलित गात्रा आहे मी पुण्यातल्या गर्दीवरनं म्हणू शकणार नाही.
आणि हे सर्व जे आहेत हे पुणे शहरातले नाहीत, हे पुणे ग्रामीण जिल्ह्यातून ही आलेले लोक आहेत.
जिल्ह्यातले, बरोबर.
आता ही Congress जवळ असल्यावर गेलेल्या माणसाबद्दल का मी बोलू? ही जी आलेली लोक आहेत आणि ज्यांनी 6 तास आज या ठिकाणी एवढी छान चर्चा करून एक माझ्या स्फूर्ती भरली आहे. आणि Congress पक्ष म्हणजे खरा काय, तर आजची जी उपस्थिती तो Congress पक्ष आहे.
ओके. एक अनेकदा असं होतं की तुम्ही रोज प्रेस कॉन्फरन्स घेता, बऱ्याच मुद्द्यांवरती भाष्य करता, पण जनसुरक्षेसारखे विधेयक असेल तर तेव्हा Congress विधानसभेमध्ये अशा पद्धतीनं आवाजी मतदानानं त्या विधेयकाला मंजुरी देतं कसं काय? याच्याबद्दल तुम्ही विधिमंडळातल्या लोकांना तुम्ही जाब विचारला का?
नाही, याच्यात इंटरप्रिटेशन चुकीचं होतं आहे. आवाजी मतदानामध्ये होयचे बहुमत म्हणजे सर्व एक मताने मंजूर झाला असं झालेलं नाही. पीठासीन अधिकारी जे आहेत त्यांनी मागच्या वेळेस एकनाथ शिंदे सरकार वाचवायसाठी काय काय केलं नार्वेकरांनी हे बघितलेलं आहे आणि त्यांनी काय काय केलं हे सुप्रीम कोर्टाच्या निकालातूनही त्याचे वाभाडे निघालेले आहेत. असा एक माणूस त्या ठिकाणी नाही म्हणणारे लोक असतानाही एकमताने जेव्हा म्हणतो आणि नंतर मग म्हणतो की तुमचा विरोध आहे का, आणि मग आवाजी मतदानाने करतो, तर कुठेतरी हा Congress ला विरोधकांना
पण हा विरोध आहे हे दाखवण्यासाठी तुम्ही मतदान विभागणी मागू शकता, मतदान मागू शकले होते असते.
आम्ही त्यामध्ये जो डिसेंट नोट आहे यासाठी जे हरकतीचं पत्र आहे हे आम्ही दोन्ही सभागृहांच्या अध्यक्षाला आमच्या विधिमंडळाने दिलेलं आहे. वरच्या सभागृहात आमचे अभिजित वंजारी जे आहेत त्यांचं भाषण आपण ऐकलं असेल, डिसेंट नोट जी आहे ती पण तिथे सादर केली आणि तिथे आता ऐकूच दिला जात नाही, बोलूनच देत नाही आहेत आणि मतदानाची मागणी मान्य करत नाही म्हणून तिथून वॉकआउट आम्ही केला. दोन्ही सभागृहामध्ये आमचा विरोध हा त्यासाठी होता. पक्ष म्हणून मी त्याच्या खूप विरोधातही आहे आणि जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आम्ही या काळ्या कायद्याचा होळी करणार आहोत.
अच्छा. ओके.
त्यामुळे या सरकारचं राक्षसी बहुमत आहे, 240 आमदार यांच्याजवळ आहे आणि विरोधी पक्षाशी कसं वागलं पाहिजे म्हणजे संसदीय जी काही लोकप्रणाली आपली आहे आणि सभ्यता आहे ती पण यांनी गुंडाळून ठेवलेली आहे. त्यामुळे एवढं राक्षसी बहुमत असल्यावर यांनी हा कायदा बुलडोझर चालवून हा पारित करून घेतला आहे.
तुमचं म्हणणं आहे की तुमच्या नेत्यांचा किंवा विरोधी पक्षांचा याच्यामध्ये कोणतरी त्रुटी नाही, चुकी नाही, असं तुमचं मत आहे.
नाही, यामध्ये आम्ही विरोधी पक्षाच्या नेत्यांनी, आमच्या सर्व उपस्थित सभागृहातल्या नेत्यांनी त्याच्या विरोधात नाहीचे नाही म्हणून त्या ठिकाणी आम्ही मतदान केलेलं आहे. आम्ही प्रोसिडिंगमध्ये आमच्या ज्या हरकती आहे त्या ठिकाणी विधिमंडळामध्ये नोंदवलेल्या आहे. तर आम्ही त्या विधेयकाच्या विरोधात सभागृहातही होतो, सभागृहाच्या बाहेरही आहे.
ओके. एक दुसरी गोष्ट, जे जे नेते Congress सोडून जात आहेत ते असं म्हणतात की Congress चे जे राहुल गांधी जे नेते आहेत, ज्यांच्या नावानं पक्ष चालतो, ते not reachable असतात, त्यांची अपॉइंटमेंट कोणी घेऊ शकत नाही आणि त्यामुळं Congress पक्षामध्ये विजय जिंक म्हणजे विजयी वृत्ती जी हवी लढण्याची ती दिसत नाही, त्यामुळं आम्हाला Congress मध्ये भवितव्य वाटत नाहीत, अशा प्रकारची मांडणी करतात. याकडे तुम्ही कसं पाहता?
राहुल गांधी भारत जोडो यात्रेकरता 4,500 किलोमीटर हे फिरले.
त्यांनी किती लोकांचे हात हातात घेतले असेल, किती जणांशी बोलले असेल, किती जणांच्या खांद्यावर हात ठेवले असेल, त्याची आपल्याला मोजदादही करता येत नाही. आता राहुल गांधी हे एक्सेसेबल आहेत, ते ताबडतोबीने भेटतात सगळ्यांशी, ते फार अत्यंत सौजन्याने बोलतात. ते पक्षातल्याच नेत्यांचं काय घेऊन बसलात, ते रेल्वे स्टेशनवर जो हमाल वर्ग आहे त्यांच्याशी चर्चा करतात, कार्पेंटर जो आहे ते त्यांच्यापर्यंत जातात, चर्मकार बांधव जे काम करतात ते त्यांच्यापर्यंत जातात, सगळे ट्रक ड्रायव्हर जे आहेत ते त्यांच्यापाशी जातात. तर राहुल गांधी जो हमाली करणारा जो वर्ग आहे भाजीपाल्याच्या ठिकाणी तिथे जातात, सकाळी उठून भाजीच्या मंडईत जातात. राहुल गांधी हे सर्व स्तरावर, आता कोर्टात लखनौच्या जेव्हा गेले तेव्हा जज त्यांच्यासोबत कसा फोटो काढत होता आणि लोक किती होते हे आपण बघितलं. राहुल गांधी एक्सेसेबल आहे, सर्व वर्गातल्या सर्व स्तरातल्या लोकांशी ते भेटतात. आता काही लोक तीच जाऊन तीच ती कॅसेट पुन्हा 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 वाजवण्याचा प्रयत्न करतात, तर तो तो भाग आणि तो त्यांचा निराळा आहे. आता राहुल गांधींजवळ तुम्हाला जाऊन काही सांगायचं आहे तर पक्षाची एक प्रणाली आहे, एक Congress कमिटी एक सिस्टीम आहे, तुम्ही त्यांच्याजवळ तुम्ही म्हणणं मांडू शकता, सांगू शकता.
सिस्टीम असेल एक.
तर दरवेळेस मीच चांगला आणि माझंच ऐका आणि माझ्याच हिशोबाने सगळे निर्णय घ्या, अशा स्वरूपाचा जो हट्ट, आग्रह आणि जो अहंकार आहे, अशा लोकांची ही तक्रार आहे.
ओके.
वस्तुस्थिती जी आहे ती वस्तुस्थिती राहुल गांधी या सर्व स्तरात सर्व
हां.